नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेचा नवीन प्रोमो आपल्या सर्वांसमोर आला आहे. तर मित्रांनो, या प्रोमोमध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, प्रोमो बघितल्यानंतर अतिशय मोठा धक्का आपल्या सर्वांना पाहायला भेटणार आहे. कारण आता मात्र ऑफिसमध्ये जेव्हा जीवा जॉईन करतो तेव्हा जीवासाठी आता मात्र बुके घेऊन थेट नंदिनी ऑफिसमध्ये जाणार असते. त्यावेळी मात्र ती सरप्राईज देणार असते जीवाला. त्याकरता ती ऑफिसमध्ये निघते तर बघते तर पुढे काय तर मात्र जोरदार अपघात झालेला असतो. ऑफिसच्या बाहेरच मात्र आता जीवा आणि आता आपला पार्थ जो आहे तो रोड क्रॉस करत असतात. त्यावेळी मात्र त्यांना एक भरधाव वेगाने कार उडवून जाते. त्यावेळी मात्र आता नंदिनी तिकडे मोठ्याने आरडाओरडा करू लागते. कारण आता बघा थोडासा क्रिटिकल जो आहे तो आता हा सीन दाखवण्यात आलेला आहे. आता येणाऱ्या पुढील भागामध्ये नक्की काय होईल, नंदिनी कसं वाचवेल या दोघांना, सगळं पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. तर मित्रांनो, या पुढील भागाच्या अशाच अपडेट्स करता तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.